सटाणा येथील श्री दिनेश भाऊ जाधव व त्यांचे सर्व सहकारी श्री शंकर महाराज भक्तांनी विजूदादा कडलासकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवगोरक्ष याग साजरा केला.
इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदातरा शुभं जावा
देवहितं
शतमिन्नु शरदो अन्ति देवा जतरा नश्चक्राजरस तनूनां.
शिवगोरक्ष याग विशेष म्हणजे 13/7/24 ही तारीख महाराजांच्या कृपेने याच दिवशी श्री शिवगोरक्ष याग सटाणा येथील श्री शंकर महाराज भक्तांनी अगदी आनंदानं केला. पंचकुंडी हा शिवगोरक्ष याग होता आणि याचा आनंद अनेकांना घेता आला. या यज्ञातील काही क्षण आपण पाहूयात. जयशंकर.
ईश्वरायांचे निवासी मग्न चिंतन गुरुचे भूत आया तो परी सदस्य आदेश दासांचे. वीत ब्राह्मीचे दोघे धनी बालक सकल तीर्थ ख्याते सिद्धेश्वर देवांची तो परी सदस्य आदेश दासांची. गोरखकरीचे बालक अविरत भोगते समाधी शांतीचे श्री श्री जती गहिनीनाथा तो परी सदस्य आदेश दासांचे. चतुर्भुजान मनोहर परम.
गणपतये नमः. गणपतिम् आवाहयामि, स्थापयामि, ध्यायामि. ॐ आदित्यते लक्ष्मी
विश्वनिकानां महिकान सर्वलोकं महिकानं लक्ष्मी नमः. आवाहयामि, स्थापयामि, ध्यायामि. ॐ नमो दिव्ये महादिव्ये शिवाय सततं नमः. पत्रासनां आवाहयामि, स्थापयामि, ध्यायामि.
नमः. ओम चैतन्य शिवगोरक्षयोगिने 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 नमः. ओम चैतन्य गोरक्षविने नमः.
ओम चैतन्य शिव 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 गोरक्षविने नमः.
देव मामलेदार यशवंतराव महाराज की जय. श्री महालक्ष्मी माते की जय.
प्रसन्न मुखी दिसते विशाल तारे कुंकुराटी नगरे किंवा बहु फुलतो मुकुटी मध्ये किंवा बहु फुलतो गंध केसरी
या पंचकुंडी शिवगोरक्ष यागाचे महत्त्व म्हणजे 13 तारीख आणि 7वा महिना, 13/7 ही महाराजांचं गणित. त्यांच्याच कृपेनं त्यांनी हा याग करून घेतला आणि महाराजांच्या कृपेनं अशीच सेवा करण्याची संधी अनेक वेळा महाराजांनी द्यावी अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून यथोचित सन्मान उपस्थितींचा यावेळी करण्यात आला. पुढील भाग आपल्या माहितीसाठी, आनंदासाठी आठवणीने, आवडीने पाहत रहा Jay Shankar Leela यूट्यूब चॅनलवर. जय श्री स्वामी शंकर, शंकर बाबा की जय हो. आपल्या सर्वांचे मनापासून आभार. जय शंकर.